या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
TV next मराठीच्या कॅमेऱ्यामध्ये आज आपण एका वेगळ्या समाजाला भेटणार आहोत, जे समाज आज पहाटेच्या प्रहारी वासुदेव आला वासुदेव आला, पहाटेच्या प्रहारी वासुदेव आला असं गीत गाईत पहाटे 5 वाजता ते गावोगावी फिरणारा हा समाज आज कोल्हापूरमध्ये एका कार्यक्रमानिमित्त त्यांची भेट झाली. बीड जिल्ह्यातून वरळी वैद्यनाथ इथून हे सगळे वासुदेव आज कोल्हापूरमध्ये आहेत. कशा पद्धतीनं त्यांचं उपजीविकेचे साधन हे वासुदेव संस्कृती कला जपणारं आहे, तर त्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आज वासुदेवच्या भूमिकेमध्ये आहात. अगदी लहान मुलांना एक कुतूहल असतं की आपल्या गावात वासुदेव आला आहे, बघायला सगळी लोक उत्साहानं बाहेर येत असतात. घरामधल्या महिला सूप घेऊन जे काय धान्य वगैरे असतात ते तुम्हाला देण्यासाठी येत असतात. पण आज ही संस्कृती कुठेतरी लोप पावत चालली असं चित्र दिसतंय. म्हणजे जे गेल्या 10 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी चित्र होतं, गावोगावी तुम्हाला गल्ली बोळामध्ये आज तुम्हाला वासुदेव आलेले दिसत होते, परंतु आज ते चित्र दुर्मिळ आहे आणि आज पुन्हा या वासुदेवांचं एक दर्शन या निमित्तानं होतंय. बीड जिल्ह्यातील वरळी वैद्यनाथहून आलेले हे सर्व वासुदेव आहात. तुम्ही पाहताय, आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. काय सांगायचं तुम्हाला की सध्या तुमची जी संस्कृती आहे ती पुढं कशा पद्धतीनं जाते आणि तुमच्या या सगळ्या वासुदेव समाज, जातीवंत वासुदेव समाजाचे तुम्ही सगळे वासुदेव लोक आहात, तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षित आहे आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
पहिलं तर मला एक सांगायचं आहे की आपली जी ही संस्कृती ही लोप कशामुळं लोप पावत आहे, कशामुळं? आम्ही आमचे पूर्वज आजोबा पणजोबा यांनी भटकती केली, आम्ही भटकती करलो. आता आम्ही 9 जणांचा ग्रुप आहे, याच्यामध्ये 2 माणसं तरुण आहेत, बाकीचे 60, 70, 85 वयाचे आहेत. सकाळी उठून जायचं असतं भटकती करून भिक्षा मागून, तर ह्या भिक्षामध्ये आम्हाला तुटपुंजी कमाई होते, याच्यामध्ये आम्हाला काही विशेष अशी मिळकत होत नाही. आणि याच्याकडं शासनाचं लक्ष नाही बाबा, एवढे वयोवृद्ध माणसं आहेत, सकाळी पहाटे उठून आम्हाला गारवा म्हणता येत नाही, काय नाही, त्या टायमाला जाऊन भिक्षा करून यावं लागतं, त्याच्यामध्ये आमचा उदरनिर्वाह होत नाही. आणि आमच्याकडे असे खूप मोठे नेते आहेत सगळे, पण आमच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. जिकडे वासुदेवाची माहितीच नाही तिकडे नसेल तर चालते, पण आम्ही रोज त्यांच्या निदर्शनात येतो, त्यांच्यासमोर असतो, सगळं होतं, पण आमच्याकडे कुणी लक्ष करीत नाही. तर आमची एक अशी इच्छा आहे की आमचे जे वयस्कर लोक आहेत, तरुण लोकांना नाही भेटू द्या, पण जे वयस्कर आहेत, 40शी ओलांडलेले लोक, ह्यांच्यासाठी काहीतरी आम्हाला मासिक मानधन मिळायला पाहिजे. आमच्या लोकांचे पक्के घरं व्हायला पाहिजेत. आमच्या लोकाला कुठलेच असे हे नाही किंवा काही आता काही लोकाला रमाबाई आंबेडकर असे जे स्कीम आहेत, लमानी लोकायला त्या स्कीम आहेत, तशा आमच्या समाजाला कुठल्याही नेत्याची म्हणा की कुठल्याही ह्याचे स्कीम नाही. आणि काही असे गावातले जे लोक असतात हे जातीभेद करतात, ह्या भीक मागायला काय एवढी की हे करायची, जिथल्या तिथं ठोपटून ठेवतात आम्हाला. आमच्या पर्यंत घरकुल भेटत नाही, काही नाही. आणि आमची जी ही तुटपुंजी जी कमाई होती ह्याच्यामुळं आमची मुलं इकडे यायला तयार नाहीत.
म्हणजे नेमकी तुमची ही कितवी पिढी आहे?
आता आमची श्रीकृष्ण भगवानाच्या म्हणजे यादव कुळातले आहेत आम्ही. तसे अशी पिढी आम्हाला काही सांगता येणार नाही, कारण हे आमचा जे धर्म आहे हे वेदाला शास्त्राला धरून धर्म आहे. आणि श्रीकृष्ण भगवंत हे यादव कुळातले होते, त्या कुळात त्यावेळेसपासून आमचा हे वासुदेवजी जात आहे, धर्म आहे, त्यावेळेसपासून चालू आहे.
पण मुलांचं शिक्षण या निमित्तानं होतंय का पुढं? का हीच कला परंपरा जपण्याचा तुम्ही त्यांच्यावरती संस्कार बिंबवले जातात?
आम्हाला मुलाला डॉक्टर इंजिनियर करण्याची काही मुलं आहेत बी तशी हुशार, पण आम्ही त्यांना ते खर्च करू शकत नाहीत त्यांच्यावर. आणि खर्च नाही केल्यामुळं काही मग मुलं तिथे हे होतात आणि सर्वाला काही डायरेक्शन मिळत नाही की बाबा गव्हर्मेंट ह्याच्यासाठी पैसा खर्च करते, काही बोर्डिंग आहेत, ह्या काही सगळ्यांना कळत नाही. ज्यांना समजतं ते म्हणजे त्यांचे समजा काही जे पूर्वज शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, आहेत आमच्यात बी तलाठी आहेत, कलेक्टर झालेले आहेत, मग त्यांचे मुलं पुढे जातात. आणि हे जे आमच्या समाजातले जे उंच गेले, मोठे झाले, हे आमच्याकडं ते वासुदेव जातीचे आहेत असं सुद्धा सांगायला तयार राहत नाहीत आणि त्यांचं तर आम्हाला काही सहकार्य नसतंच.
अच्छा,
हां, याच्यामुळं आमच्या मुलाचं काय होते मग शिक्षणापासून ते वंचित राहतात.
वंचित राहतात.
हां.
यांचं असं मत आहे की आमचा वासुदेव समाज आहे, आमच्या वासुदेव समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेणारी मुलं आहेत, परंतु परिस्थितीनुसार आम्हाला शिक्षण मोठ्या लेवलचं घेता येत नाही, त्यामुळं मुलांचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही आम्ही. शासनानं आमच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. शासनानं आमच्या वासुदेव समाजाला 40 ओलांडलेल्या लोकांसाठी एक मानधन महिना पेन्सिल स्वरूपात आम्हाला मदत करायला हवी. दुसरी गोष्ट, आमचं उपजीविकेचं साधन जो निवारा आहे तो घर आम्हाला इथं उपलब्ध नाही, घर उपलब्ध करून द्यावं अशी त्यांची मागणी आहे. आपण हे पाहतोय, हे सगळे बीड जिल्ह्यातील वासुदेव आहेत. मामा, तुमचं वय किती आहे?
माझं 65 वर्ष आहे.
65 वर्ष. किती वर्ष झालं तुम्ही आता ह्या सगळी वासुदेवची संस्कृती जपताय?
20-25 वर्षापासून.
20-25 वर्षापासून हे या ठिकाणी जपताय. कुठून आलाय तुम्ही?
नांदेड जिल्हा, मालेगाव.
नांदेड जिल्हा, मालेगाव.
हो.
तुमचं नाव?
श्रीहरी आत्माराम कंटक.
किती वय काय तुमचं?
वय माझं 30-35.
30-35 वर्ष तुम्ही या 30-35 वर्ष
वय वय माझं 60-65च्या वरी आहे.
30-35 वर्ष तुम्ही या व्यवसायामध्ये आहात, वासुदेवच्या ह्या सगळ्या गोष्टी जपतात.
गणेश गोरख दुर्वे माझं नाव. आज एक 27 वर्ष आहे माझं.
शिक्षण काय झालंय?
शिक्षण एक 10वी झालेली.
10वी झालेलं आहे.
रामकिसन नरहरी सुरवशे हे परळी वैजनाथून मी आलेलो आहे. मी वयाच्या 22व्या वर्षापासून हे वासुदेव धंदा करत आहे. तरी माझी परिस्थिती समजा साधारण असल्यामुळं मी काय मुलाला शिक्षण करू शकलो नाही. तरी आपल्या ह्या देशाच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी किंवा शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, आतापर्यंत आम्हाला कोणाही सरकारनं आम्हाला मानधन दिलेलं नाही. आम्ही जातीवंत वासुदेव कलाकार असून आम्ही ह्या मानधनापासून वंचित आहेत. तरी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबानं, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा ह्यांना आमच्या वासुदेव समाजाकरता प्रत्येक कलावंताला आम्हाला मानधन चालू करावं, ही आमची वासुदेव समाजाच्या वतीनं माझी विनंती आहे.
राज्य सरकारला त्यांनी या निमित्तानं विनंती केली की आम्हाला वासुदेव समाजाला मानधन स्वरूपात काय ना काहीतरी सुरू करावं, कारण गेली अनेक वर्षे आमची खंत आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारची सुविधा शासनाकडनं दिली जात नाही. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी विनंती केली या निमित्तानं TV next मराठीच्या माध्यमातून की आमच्या ज्या काही दुखणं आहे, आमचं जे काही मागणी आहेत त्या मागणीकडे आमचं लक्ष द्या. महाराष्ट्रातील जे काही वासुदेव समाज आहे त्या समाजाचं ज्या काही मागण्या आहेत, मानधन असतील किंवा त्यांचा घरकुलचा प्रश्न असेल तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा, असं त्यांचं या निमित्ताने एक त्यांनी मागणी पुढे आणले. तुमचं नाव काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं तुमची वाटचाल सुरू आहे?
महादेव ढवळे. हेच आपल्या भिक्षा मागून जगतोत ना.
बर,
मी राम मारुती कटक, बीड, राहणार बीड. आम्ही साहेब भटकीतमध्ये ह्याच्यात माझं तर शिक्षणच झालेलं नाही, काही गरिबी असल्यामुळं आईवडिलाची ह्याच्या पुढं शिक्षण झालं नाही, काही नाही. आम्ही समध्यातूनच वंचित आहेत. आम्हाला काही कसलंच सरकारचं मानधन नाही, काही नाही. आम्ही आपले चार घरं मागवतो, लेकरं बाळं जगितो. पुढं लेकरायला सुद्धा आमची ताकद नाही शिक्षण ह्यांना शिकवा म्हणून. पोटच जगायचे पडले तर काय करावं या लेकरायला, काय शिकावा? म्हणूनसाठी आम्ही आमच्यातून एवढ्यातून पसा पसा भेटत आहे, त्याच्यातच पोट भरलं तरी आनंद मानतो आम्ही. तरी एवढे फडणवीस साहेबांनी आमच्यावर हात जोडून नम्रतेची विनंती की आम्हाला निदान काय नाही म्हणलं तर राहायला निवारा तरी द्यावा, तेवढीच आमची इच्छा आहे.
तुमचं नाव?
संजय तुळशीराम बोटोळे.
अच्छा, किती वर्ष झालं काम करताय?
मी 15-20 वर्ष झालं.
15-20 वर्ष झालं. तुमचं
बालाजी सूर्यभान पाचंगे, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
काय सांगाल तुम्ही सरकारला?
सरकारला भिक्षाबद्दल आम्हाला काहीतरी अनुदान, काही मदत एवढीच पाहिजे. आज 30-35 वर्षापासून मी भिक्षा मागतो.
अच्छा
हा, छोटे छोटे मुलं बाळं होते, त्यांना आम्ही उदरपोषण करतो.
अच्छा. महाराष्ट्रातील जातीवंत वासुदेव समाज या ठिकाणी तुम्ही TV next मराठीच्या माध्यमातून पाहताय. या समाजाच्या मागण्या आहेत राज्य सरकारकडं की आम्हाला मानधन द्या, आम्हाला घरकुल द्या. आम्हाला आज मानधन नसल्यामुळं किंवा पोटापाण्याचा प्रश्न आमचा असल्यामुळं आम्ही आमच्या लेकराबाळांना देखील शिकवू शकत नाही. आमच्या लेकराबाळांची बुद्धिमत्ता खूप आहे, त्यांना शिक्षण घ्यायचं आहे, पण परिस्थिती अभावी आम्ही मुलांना शिकवू शकत नाही, ही आमची खंत आहे. महाराष्ट्र शासनानं याकडं लक्ष द्यावं अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे. हा वासुदेव समाज बीड जिल्ह्यातून कोल्हापूरसारख्या ठिकाणी आलेला आहे. आज कोल्हापूरमध्ये नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं, प्रचाराच्या निमित्तानं पोटाचं खळगी भरण्यासाठी ही लोकं या ठिकाणी निवडणुकीच्या प्रचाराचं पॅकेज घेण्यासाठी इथं आले होते आणि त्यांची भेट TV next मराठीशी झाली. या सगळ्यांची जी कला आहे, महाराष्ट्रभर वासुदेव समाज जगला पाहिजे आणि तो जगला तरच महाराष्ट्र एक वेगळ्या कलावंताला जगवल्यानंतर एक वेगळी संस्कृती आज ती जोपासली जाणार आहे. महाराष्ट्र सरकारकडे या संपूर्ण जातीवंत वासुदेव समाजानं विनंती केली की आमच्या मागण्या मान्य करा आणि आमच्या झोळीमध्ये आम्हाला दर मंथली जे काही मानधन आहे, आमचं जे काही घरकुलेचे प्रश्न आहेत ते शासन दरबारी सोडावे, सोडवून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या वासुदेव समाजाने केली. TV next मराठीच्या माध्यमातून हा वासुदेव समाज आज लोकांपर्यंत आणि राज्य शासनापर्यंत पोहोचतोय. एक झलक त्यांची ज्या कलेची आहे तीही देखील आपण या निमित्तानं पाहणार आहोत.
कधी येशील मन मोहना पाहण्या, भारत आपला पुन्हा, भारत आपला पुन्हा.
कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना, भारत आपला पुन्हा, भारत आपला पुन्हा.
ऐकू दे एकदा तरी,
ऐकू दे
करी प्रसन्न मुच्या मना,
करी प्रसन्न आमुच्या मना, भारत आपला पुन्हा, भारत आपला पुन्हा.
भारता ग्रहण लागले,
भारता ग्रहण लागले,
हाती गुलाम जन हे झाले,
हाती गुलाम जन हे झाले,
तोडण्या येई बंधना
भारत आपला पुन्हा, भारत आपला पुन्हा.
कधी येशील मन मोहना,
कधी येशील मन मोहना, भारत आपला पुन्हा,
ईश्वर तुझ्या त्या वेळी गोपाल गोप मेळीचे गोपाल गोप मेळीचे स्वप्नी दिसे त्या खुणा, स्वप्नी दिसे त्या खुणा, भारत आपला पुन्हा पाहण्या, भारत आपला पुन्हा. तुकड्याची आस कर पुरी, तुकड्याची आस कर पुरी, गरुडावरी येईसी हरी, गरुडावरी येईसी हरी, धाव नंदन नंदना, धाव नंदन नंदना, भारत आपला पुन्हा पाहण्या, भारत आपला पुन्हा. कशी येतील मन मोहना, कशी येतील मन मोहना, भारत आपला पुन्हा पाहण्या, भारत आपला पुन्हा.